हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि उन्हाळ्यात मेन जो फळ मिळतं ते म्हणजे आंबा. तर आंब्याची झाडं ही आमच्या परसबागेत खूप आहेत आणि मी देखील आले उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी आमच्या गावी. तर मी तुम्हाला आमच्या परसबागेतील आंब्याची झाडं आणि त्याला लागलेले भरपूर आंबे दाखवणार आहे. आणि आम्ही ते आंबे आज उतरणार आहोत, म्हणजे त्याला पाड आलेला आहे. तर पाड आल्यानंतर हे आंबे उतरले जातात आणि पिकत घातले जातात. तर बघूया ही प्रोसेस कशी असते ते. तर चला, मी तुम्हाला आधी आमची परसबाग दाखव. परसबागेत आंब्याची बरीच झाडं आहेत, त्यातीलच हे एक तुम्ही बघू शकता, खूप सारे आंबे लागलेले आहेत आणि या आंब्यांना पाड आलेला आहे. त्यानंतर हे देखील आंब्याचंच झाड आहे, पण हे थोडंसं छोटं आहे, त्यामुळे ह्याला अजून आंबे नाही आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता शेवग्याचं सुद्धा झाड आहे, शेवग्याला सुद्धा शेवग्याच्या शेंगा खूप लागलेल्या आहेत. त्यानंतर आपल्या परसबागेत फणसाचं देखील झाड आहे. तर हे अजून छोटं आहे, त्यामुळे ह्याला फणस नाही आहेत अजून. मे बी नेक्स्ट इयर ह्याला फणस देखील लागतील. त्यानंतर हे जे तुम्ही झाड पाहताय हे वॉटर ॲपलचं झाड आहे. जे तुम्ही बघाल तर हिमालयाजमध्ये खूप फेमस आहे वॉटर ॲपल. त्या साईडला आपल्याला खूप प्रमाणात हे झाड पाहायला मिळतं. त्यानंतर हे देखील आंब्याचंच झाड आहे, ह्याला पण तुम्ही बघा खूप सारे आंबे लागलेत. पण हे आंबे मोस्टली जूनमध्ये येतात, जून एंडला वगैरे पाडायला येतात. तर ह्याची साईज पण खूप मोठी असते. तुम्ही बघा आत्ताच ह्याची साईज ऑलरेडी खूप मोठी आहे. तर हे आंबे ह्याच्यापेक्षा पण मोठे होतात आणि चवीला अतिशय सुंदर आहे हा आंबा. आणि सगळ्यात लेट असतं, त्यामुळं खूप म्हणजे ह्या वर्षी खूप आंबे आहेत आणि खूप दिवस खायला मिळणार आहेत आंबे. त्यानंतर आता जे आपण आंबे उतरणार आहोत ते या झाडाचे आंबे उतरणार आहोत. तर या झाडाच्या आंब्यांना ऑलरेडी पाड आलेला आहे. तुम्ही बघू शकता किती खाली आहेत आंबे, अगदी हाताने तोडण्यासारखे आहेत. तर या झाडाला पण खूप आंबे लागलेले आहेत आणि हे आंबे आपण आज उतरणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तर आंबे काढण्यासाठी मेन जे असतं ते उंचावरचे आंबे आपल्याला हाताने तोडता येत नाहीत आणि झाडांच्या फांद्या कुमकुवत असल्यामुळे आपण चढू देखील शकत नाही. तर त्यासाठी आपण हे घरगुती झेलणं तयार केलेलं आहे. तुम्ही बघा, एक मोठी काठी घेतलेली आहे, बांबूची काठी, आणि त्याला असं जाळी मारली आणि त्याला कापड बांधलेलं आहे, म्हणजे पिशवी वगैरे बांधली जाते, जेणेकरून ह्याच्यात अडकून आंबे ह्याच्यात पडतात. खाली पडले तर आंबा खराब होतो. त्यामुळे अशा प्रकारची आयडिया आपण केलेली आहे आणि याच्या साह्याने आपण जे उंचावरती आंबे आहेत ते काढणार आहेत. तर आता आंबे कसे काढतात ते आपण बघूया.
तर पहिल्यांदा असा आंबा त्याच्यात अडकवला जातो पिशवीमध्ये आणि खेचला जातो. तर तुम्ही बघू शकता याच्यात आपल्याला दोन आंबे आलेले पण आहेत. अशा प्रकारे हे काढलं जातं. याच्यामुळे आंबे खराब देखील होत नाहीत, पडत नाहीत, फुटत नाहीत आणि नुकसान होत नाही. आता हे बघा, तुम्हाला दिसत असेल खूप सारे आंबे लागलेले आहेत. असे एक एक करून आपण जे उंचावरचे आंबे आहेत ते या झेलण्याच्या साहाय्याने काढत आहोत. तर जेवढी मोठी पिशवी असेल तेवढे जास्त आंबे तुम्ही त्याच्यात काढू शकता एकदम. तुम्ही बघू शकता खूप सारे आंबे काढलेले आहेत त्यांनी ह्याच्यात. आता हे बघा आपल्याला दिसत आहे. तर हे आंबे काढताना देठ देखील थोडा ठेवावा लागतो. जर देठ नाही ठेवला तर आंबा खराब होतो, त्यामुळं काढताना तेवढी काळजी घ्यावी लागते. हे झेलण्यात काढलेले आंबे आता आपण पाटीत काढणार आहोत आणि नंतर जी आळी घातली जाते जे आंबे पिकवण्यासाठी त्यामध्ये आपण आंबे पिकण्यासाठी घालणार आहोत. तर अशा प्रकारे अतिशय नाजूकरित्या हे हाताळावे लागतात. आमच्या परसबागेत आंब्याचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत. त्याच्यामध्ये केशर, पायरी, हापूस असे वेगवेगळ्या प्रकारचे आंब्याची रोपं आहेत. हा जो आंबा तुम्ही आता बघताय तो आहे तो केशर आंबा आहे आणि हा अतिशय सुंदर आतून एकदम केशरी कलरचा असतो आणि चवीला देखील अतिशय सुंदर आहे. मी तुम्हाला यातला एक चिरूनसुद्धा दाखवणार आहे नंतर. हे आंबे घरगुती असल्यामुळं हे विदाऊट केमिकल आहेत, म्हणजे पिकवण्यासाठी कुठलेही केमिकल वापरले जात नाहीत. त्यामुळं नॅचरली पिकल्यामुळे याची चव देखील खूप सुंदर असते आणि आपल्या शरीराला घातक नाहीत हे आंबे. खूप सारे आंबे निघत आहेत आणि साईज पण तुम्ही बघा खूप मोठी आहे आंब्यांची साईज देखील. आपल्याला जे सिटीत मिळतात ते आंबे खूप छोटे असतात आणि त्याची प्राईससुद्धा खूप जास्त असते. त्यामुळे असे घरगुती आंबे जे असतात ते आपल्याला खायलाही छान वाटतात आणि परवडतात देखील. हा आंबा बघा, हा किती छोटा आहे तरी पण ह्याला आंबा लागलेला आहे एक, तुम्ही बघा. तर हा पण केशरच आहे. तुम्हाला दिसत असतील खूप आंबे लागलेले आहेत. आता ह्या वर्षी आंबे खाऊन खाऊन कंटाळा येईल एवढे आंबे लागलेले आहेत. हे बघा, तुम्हाला मी दाखवते किती आंबे आहेत. हे बघा, या साईडला सुद्धा खूप आंबे लागलेले आहेत या झाडाला. हे झाड अगदी जास्त मोठं नाही आहे पण याला आंबे खूप लागलेले आहेत.
अगदी खाली सुद्धा अगदी हाताने तोडण्यासारखे देखील आंबे आपल्याला दिसत आहेत इथे. तुम्ही बघा, हे बघा, या आंब्याची साईज बघा केवढी मोठी आहे आणि याच्यापेक्षा देखील मोठी होते ही साईज. तर आमच्या परसबागेत वेगवेगळ्या प्रकारची फळांची तर झाडं आहेतच, त्याचसोबत फुलांची देखील खूप झाडं आहेत. तर जास्वंदीचं अनेक प्रकारची झाडं आपल्या परसबागेत आहेत, जसे ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कलर, साईज असे वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. तसेच लिंबाची देखील दोन झाडे आहेत, एक आहे ते पुढे आहे आणि हे आहे हे मागच्या गार्डनमध्ये आहे झाड. तसंच आपल्याला इथे दिसेल हे देखील फणसाचंच झाड आहे आणि हे आहे ते मोठं झालं आहे जरा फणसाचं झाड, ह्याला मे बी नेक्स्ट इयर फणस येतील सुद्धा. शेवग्याच्या शेंगेचं झाड पण खूप मोठं आहे, पसरलेलं आहे खूप. काही शेंगा वाळून देखील गेलेल्या आहेत, कारण खूप शेंगा असतात, दरवेळी हीच भाजी खाणं कंटाळा येतो, त्यामुळं खूप साऱ्या शेंगा वाळून देखील जातात. तर हे देखील एक आंब्याचंच झाड आहे, हा पण केशर आंबाच आहे. याला सुद्धा खूप आंबे लागलेले दिसत आहेत तुम्हाला. आणि ह्याची जर साईज बघितली तर झाड अतिशय छोटं आहे, अगदी मी हाताने तोडू शकते एवढ्या खाली आंबे लागलेले आहेत. त्यामुळं ह्या वर्षी खूप सारे आंबे खायला भेटणार आहेत, हे काही सांगायला नको. आपली एक पाटी तर ऑलरेडी भरत आलेली आहे आंब्याची. असे आंबे काढायचे सुरू आहेत. असे अजूनही खूप आंबे राहिलेले आहेत. आता एक पाटी भरलेली, आता ही पाटी आळीला लावून आपण पुढचे आंबे काढणार आहोत. तर ती आळी कशी लावतात किंवा पिकत कसे घालतात ते देखील आपण इथे पाहणार आहोत. आंब्याच्या रेसिपीजसुद्धा आहेत खूप साऱ्या वेगवेगळ्या. तुम्ही पिकलेल्या आंब्यांचा आमरस करू शकता किंवा आमपोळी आहे, नंतर कच्च्या आंब्यांचं लोणचं घातलं जातं. अशा वेगवेगळ्या रेसिपीज आंब्यांच्या आहेत, जेणेकरून आपल्याला वर्षभर आंब्यांचा आस्वाद घेता यावा. यासाठी काही लोक त्याचा आमरस करून फ्रीजमध्ये देखील ठेवतात, प्रिझर्व करून, जेणेकरून आपण तो नंतर कधीही वर्षामध्ये खाऊ शकतो. तुम्ही बऱ्याच ब्रँड्सचे देखील बघत असाल, ते देखील असेच करतात, पण त्यामध्ये थोडे प्रिझर्वेटिव्ह ॲड केलेले असतात. त्यामुळं ज्या त्या सीझनमध्ये आपण ते फळ खाल्लेलं अतिशय उत्तम असतं. हे आंबे जर तुम्ही बघाल तर ह्याचा कलर थोडासा सोनेरी झालेला आहे. तर असा कलर सोनेरी पिवळसर झाला की समजायचं पाड आलेला आहे. आणि या झाडाचे खूप सारे आंबे हळूहळू पडायला सुरू झाले होते, त्यामुळं समजून जायचं की याला पाड आलेला आहे आणि आपण हे आंबे उतरून पिकत घालू शकतो. तर अशा प्रकारे ओळखलं जातं की हे आंबे आता खाण्यासाठी तयार आहेत. हे बघा, हे आपली पाटी भरली. हे जे आंबे आहेत ते पिकल्यानंतर देखील थोडेसे पिवळे होतात, पण एकदम जसे हापूस आंबा पिवळसर असतो पूर्ण, तसे एवढे पिवळे होत नाहीत, पण टेस्टला अतिशय सुंदर असतात. हे थोडेसे ग्रीनच दिसतात कलरमध्ये. जसा तुम्ही हा आंबा बघताय असे थोडेसे पिवळसर होतात ते.
त्यामुळे थोडासा मऊ लागला आंबा की समजायचं की तो पिकलेला आहे आणि तुम्ही तो चिरून खाऊ शकता.
डायरेक्ट.
हे बघा आंब्याची साईज, किती मोठा आंबा आहे हा, पूर्ण एक हातात बसेल एवढा. किती सुंदर दिसतंय आंबा बघा, असं मस्त मस्त वाटतंय. आणि गावाकडची एक मजाच वेगळी असते. तुम्हाला अशा प्रकारचे आंबे मोस्टली गावाकडेच खायला मिळतात किंवा दिसतात, कारण सिटीमध्ये तर असे एवढी आंब्याची झाडं दिसत नाहीत आपल्याला. जे काही इम्पोर्ट केले जातात आंबे तेच आपल्याला भेटतात, पण असे देशी आंबे खायचे असतील तर गावाकडेच यावे लागतं. तर हे आंब्याचं झाड खूप वर्ष झालं लावलेलं आहे. पप्पा, कधी लावलं हे आपण आंब्याचं झाड?
3-4 वर्ष झाली.
4 वर्षात किती मोठं झालं आणि किती आंबे लागलेत. आणि तुम्ही याला काय काय खतं घातलेली? ह्या वर्षी खूप आंबे दिसत आहेत ह्या झाडाला.
त्याला कलम केलेलं आहे. असताना या आंब्याला केसरचं कलम केलेलं आहे आणि तो त्याला 3-4 वर्ष होत आली आंब्याला. आणि साधारण शेणखत वापरलं जातं. ऑगस्ट सप्टेंबरला करटा घालतात. त्या करटामुळं मोहर चांगला येतो आणि आंब्याला फळं पण भरपूर लागतात.
त्यामुळे मोहर झडत नाही किती वारं वगैरे आलं तरी.
औषध फवारलं जातं. मोहर झडू नये म्हणून औषध फवारलं जातं, कीटकनाशक मारलं जातं. अशा पद्धतीनं ह्याची निगा ठेवली जाते. 2-3 दिवसानं, आठवड्यानं त्याला पाणी दिले जातं.
पाणी देखील खूप द्यायचं नसतं, बरोबर? तेवढंच.
मोहर आल्यानंतर पाणी थोडं कमी करायचं, जेणेकरून मोहर गळू शकत गळत नाही.
ओके. तर अशा प्रकारे आंब्याची निगासुद्धा राखावी लागते, तर कुठे एवढे चांगले आंबे आपल्याला खायला मिळतात, दिसतात. तर अशा प्रकारे आम्ही आंब्यांची निगा राखलेली होती झाडांची, त्यामुळं यावर्षी खूप सारे आंबे दिसत आहेत आपल्याला. झाड असून बघा आंबे किती लागलेत त्याला. हे तर अजून अर्धे पण काढलेले नाही आहेत, तरी एक पाटी भरलेली आहे. अजून आंबे काढायचे चालूच आहेत.
सकाळी
तर अशा 2 पाट्या आतापर्यंत काढून झालेल्या आहेत. आता अजून काढत आहेत आंबे. बघूया किती आंबे निघत आहेत ह्या वेळेला. हे बघा, आंबा असा पडला की असा फुटतो, त्यामुळं हा मात्रा होतो. आणि एक आंबा नसला की बाकी सगळे आंबे नसतात, त्यामुळे आंबे काढताना खूप काळजी घ्यावी लागते की तो फुटणार नाही. आमची स्टोर रूम आहे आणि आम्ही स्टोर रूममध्ये आता आंबे पिकत घालणार आहे. त्याच्यासाठी पहिल्यांदा आम्ही खाली पोता हातरलेला आहे. हे सुती पोता आहे. सुती पोत्यामुळे ऊब येते आणि त्यामुळे आंबे लवकर पिकतात. उबीला नेहमी आंबे लवकर पिकतात. त्याच्यानंतर आता ह्याला अडी म्हणतात. तर हवा पण खेळती राहते, तुम्ही बघा खिडकी आहे इथे, आणि ऊब पण येते, त्यामुळे आंबे खराब होत नाहीत.
भाताचं काढ.
ह्याच्यावरती आता आपण भाताचं काड पसरणार आहे. तुम्ही बघा आता कसे पसरतायत. तर अशा प्रकारे हे भाताचं काड पसरायचं असतं आणि ह्याच्यावरती उरलेले पुढचे आंबे आपण पिकत घालतो, जेणेकरून आंबे अतिशय छान पिकतात, नॅचरली नैसर्गिकरित्या पिकले जातात.
ह्याच्यावरती आता पोतं घालत आहे जेणेकरून ऊब निर्माण व्हावी आणि आपल्याला उबीमुळे आंबे जे आहेत ते पिकावेत. अशा प्रकारे ही अडी आपण घातलेली आहे आता. तर आपल्या परसबागेत अशी फुलांची पण खूप झाडं आहेत. तुम्ही बघा आता हे पण फुलांची झाडं आहेत, किती बहरलं हे, खूप सारी फुलं लागले त्याला पांढरी. मला या फुलाचं नाव माहीत नाही ॲक्च्युली, पण खूप छान आहे दिसायला फुल ह्याचं, व्हाईट कलरचं फूल आहे. त्याच्यानंतर हे जे आहे सदाफुली किंवा अबोली म्हणतात, सॉरी सदाफुली नाही, हे अबोली आहे. अबोली कलरचं असतं, ह्याचा गजरासुद्धा बनवतात. तर अबोलीचीसुद्धा खूप झाडं आहेत आणि बाकीची जी शोचे आहेत ती पण खूप झाडं आहेत. तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये आमची बाग दाखवेन ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची शोचीसुद्धा झाडं आहेत. तर आता हे बघा, हे वरचे आंबे काढणे अतिशय कठीण असतं कारण की काठी देखील आता कमी पडते आणि झाडाची उंची जास्त असल्यामुळं स्टूल किंवा काहीतरी पायाखाली घेऊन आता हे आंबे काढावे लागणार आहेत. हे बघा, हे असे झाडात लपलेले असतात पानाच्या. तर हे आंबे आता मी हाताने तोडते.
लवकर नाही काढले तर असं होतं.
मस्त मस्त आंबे आहेत. आणि हे बघा, जर लवकर नाही काढले तर असे पक्षी खाऊन जातात. म्हणजे ह्याच्यावरून पण कळतं की झाडाला पाड आलेला आहे, आंबे उतरण्याची वेळ आलेली आहे. तर काही आंबे आपण वरती पक्ष्यांसाठी सुद्धा ठेवलेले आहेत जेणेकरून पक्ष्यांना देखील ते खाता येतील. हे बघा, हा आंबा इतका मोठा आहे की हा झेलण्यात सुद्धा येत नाही आहे, त्यामुळं खूप मेहनत करावी लागते आणि पडला. हे बघा, हा मी मोठा आंबा आहे जो बोलत होते गाडगी आंबा. साईज बघा त्याची किती मोठी आहे, अगदी एका हातात बसेल एवढा, हातात सुद्धा बसत नाहीये एवढा मोठा आंबा आहे. आणि याच्यापेक्षा याची साईज मोठी होते, अगदी गाडग्यासारखी, म्हणून याला गाडगी आंबा असं म्हणतात.
गाडग्यासारखं दिसतो मी.
आणि दिसायला पण अगदी गुटगुटीत आहे एकदम. तुम्ही बघा, थोडासा पिवळा झालेला आहे हा, म्हणजे पिकायला लागलेला आहे. काही आता उरलेले जे वरचे आंबे आहेत शेंड्याला किंवा थोडे खालती जे राहिलेले आहेत ते आपण पक्ष्यांसाठी ठेवणार आहोत, पक्ष्यांना खायला म्हणून. पाटी भरलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्या 3 पाट्या आंबे भरून निघालेले आहेत. तर आंब्याची आडी वगैरे कशी घालतात ते सुद्धा आपण बघितलेलं आहे. तर चला मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये आणि पुढच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला आमच्याकडे असलेली वेगवेगळ्या प्रकारची झाडंसुद्धा दाखवेन. तर मी तुम्हाला एक आंबा चिरून देखील दाखवणार आहे, तर तुम्ही बघा हा व्हिडिओ एंडपर्यंत की आंबा आतमध्ये कसा आहे ते. आंबा तुम्हाला कच्चा वाटत असेल, हा आत्ता काढलेल्या झाडाचाच आंबा आहे, पण आता पण चिरून पाहूया हा आंबा पिकलाय का नाही ते.
हे बघा किती छान केशरी कलर आहे ह्याचा, डार्क केशरी कलर आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडासा पिवळासर दिसतोय, पण रिअलमध्ये हा खूप केशरी कलर आहे, डार्क केशरी, कारण हा केशर आंबा आहे आणि अतिशय रसदार असा आंबा आहे हा, अतिशय गोड लागतो.
कोणता आहे तो?
हे बघा, अगदी आपण टीव्हीमध्ये ॲड्समध्ये पाहतो तशा प्रकारे हा दिसतोय. एकदम मस्त हापूस आंब्यासारखा दिसतोय आणि याची चव देखील खूप छान असते.
हापूस आंब्यासारखा आंबा.
आता अजून एक आंबा बघूया आपण कापून. ह्याची पण कलर अगदी केशरी आहे. हा केसर आंबा आहे, त्यामुळे ह्याला थोडंसं केसर असतं.
खराब आहे.
हा बघा केशर आंबा आहे हा, किती सुंदर दिसतोय. असं बघितलं की समाधान वाटतंय.
पडतंय.
कशी आहे टेस्ट?
खूप छान आहे.
तर आम्ही ऑलरेडी आंबे खायला आता सुरुवात केलेली आहे, तुम्ही पण एन्जॉय करा.
चोखून आंबा खाण्यात मजा आहे आणि कसाच.
हा चोकून खायला पण खूप छान लागतो आंबा. आता खूप सारे आंबे निघालेले आहेत, त्यामुळे ह्या वर्षी आम्ही चोपून आंबे खाणार आहे. त्याची सुरुवात तर ऑलरेडी केलेली आहे. ठीक आहे, चला मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.